म्हणे तुला सांगू, काल की नाही मी बगीच्यामध्ये अशीच फिरायसाठी गेली होती. तिथे एका खोडावर की नाही एक मुलगा आणि एक मुलगी बसले होते आणि ते दोघं एकमेकांना हे काहीतरी लू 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 आता तो हा असंच काहीतरी बोलत होते.
I love you.
म्हण्या तू मला हा शब्द शिकवणं एक वेळ म्हणून दाखवणं कसं असतं.
ए हा शब्द शिकून तू काय करशील मग?
हा काय करशील म्हणजे? अरे या चौकात जाईन लो लो बाई, त्या मोहल्ल्यात जाईन लो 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 जांटी, इकडे तिकडे जाऊन हे लुलू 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 करत राहील मी.
अव, हे इकडे तिकडे का अधिक वाजवतेस मग घंटी जांटी बंटी हे काय आहे?
हा
ए इकडे तिकडे जाऊन हा लुलू लुलू म्हणजे I love you म्हणशील ना?
I love you. हा I love you.
हा I love you म्हणशील तर नवरे होतील किती?
नाही पण मला आता तू शिकव ना हा शब्द.
तुला I love you म्हणायचं आहे ना, फक्त मलाच म्हण,
हा हा आणि मग त्याच्याने काय होईल?
त्याच्याने तब्येत चांगली राहील.
असा मग मला सांग, हा शब्द शिकायसाठी मला का करावं लागेल?
त्यासाठी तुला माझ्या संगतीमध्ये रमावं लागेल.
तुझे सांगते खोटार द्या नाही रमत जा.
हा ए पारू तू माझ्या संगतीत रमशील का?
हम्म अरे जा रे जा मान्या बाजूला हट ना जरा.
पारू तू माझ्या संगतीत रमशील का?
अरे जा रे जा मान्या बाजूला हट ना जरा.
पारू मेरी राणी तू,
ना रे बाबा ना,
माझी ग दिवानी तू.
ना रे बाबा ना.
पारू मेरी राणी तू, माझी ग दिवानी तू, अशी जवळ माझ्या येना मला मिठीत घेना.
आरसा बघून घेतो,
काका काका का
स्वतःला समजून घेतो.
का रे बाबा का,
आरसा बघून घेतो, स्वतःला समजून घेतो. माझ्या स्वप्नाचा राजकुमार दुसराच आहे ना.
पारू तू माझ्या संगतीत रमशील का?
अरे जा रे जा मन्या बाजूला हट ना जरा.
तू माझ्या संगतीत रमशील का?
अरे जा रे जा मन्या बाजूला हट ना जरा.
तुझ्यासाठी बांधीन मी बंगला सात खन्नाचा, राणी तू माझी मी राजा तुझ्या मनाचा. तुझ्यासाठी बांधीन मी बंगला सात खन्नाचा, राणी तू माझी मी राजा तुझ्या मनाचा, राणी तू माझी मी राजा तुझ्या मनाचा.
बांधशील राजा तू बंगला सात खन्नाचा, विचार कर आधी तुझ्या खिशातल्या धनाचा, विचार कर आधी तुझ्या खिशातल्या धनाचा.
लखोपती होईन मी,
जा रे बाबा जा,
करोडपती होईन मी,
जा ना जा ना जा.
लखोपती होईन मी, करोडपती होईन मी, तुझ्या प्रेमाचा सखे मला कल्ला मिळू देना. पारू Tu Majhya संगतीत रमशील का?
अरे जा रे जा मना बाजूला हट ना जरा.
पारू तू माझ्या संगतीत रमशील का?
अरे जा रे जा मना बाजूला हट ना जरा. माहिती आहे मला तू नुसतीच आशा दाखविणार, पण मी होईन त्याची जो दुनिया मला फिरविणार. माहिती आहे मला तू नुसतीच आशा दाखविणार, पण मी होईन त्याची जो दुनिया मला फिरविणार, पण मी होईन त्याची जो दुनिया मला फिरविणार. स्वप्न तुझे खोटे हे
ना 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 ना
मला नको हवे ते,
नाजी नाजी ना.
स्वप्न तुझे खोटे हे मला नको हवे ते. आता सोड माझा पिच्छा, चल बाजूले रे.
Paro Tu Majhya Sangtin Ramshil का,
जाने जमान्याजवळ ये ना जरा.
पारू तू माझ्या संगतीत रमशील का.
ला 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 ला.
पारू मेरी राणी तू,
अरे बाबा हा,
माझी ग दिवानी तू,
अरे अरे हा.
पारू मेरी राणी तू, माझी ग दिवानी तू, अशी जवळ माझ्या येना, मला मिठीत घेना. ला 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 ला.